उपवास असल्यामुळे फराळाचंही बनवायचं आणि ज्यांना उपवास नाही त्यांच्यासाठी जेवणही बनवायचं. सगळं असा खूप पसारा करण्यापेक्षा जेवण एकाच कुक्करमध्ये झटपट बनवता येतं का बघूया. एक छोटी वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतला, त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी आणि चवीप्रमाणे मीठ घातलं. अर्धी वाटी तूर डाळ घेतली, तीही स्वच्छ धुवून घेतली. यामध्ये 2 बटाटे साल काढून स्वच्छ धुवून घेतले, तेही ठेवून द्यायचे आहे. कुकरमध्ये पाणी घालून कुकर गरम करायला ठेवलेला आहे. बटाटे डाळीमध्ये ठेवून द्यायचे आणि डबे कुकरमध्ये ठेवून द्यायचे आहे. कुकर काळा होऊ नये म्हणून साईडला छोटासा एक लिंबाचा तुकडा टाकायचा. झाकण लावून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेऊया. कुकर होईपर्यंत 4 ते 5 पोळ्यांची कणिक मळून घेतली. व्हिडिओ पाहत असाल तर छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सपोर्ट हा लाख मोलाचा ठरेल. तर पोळ्या बनवून घेऊया. अवघ्या 30 मिनिटांमध्ये जर असा स्वयंपाक बनवून घेतला तर एवढा असा त्रास होत नाही आणि झटपट असा स्वयंपाक बनवून झाला की कसं थोडासा आरामही करता येतो. तर पोळ्या बनवून घेऊया. कुकर झाला की तो थंड करून घेऊन वरण बनवून घेऊ आणि बटाट्याची सुकी भाजीही बनवून घेऊया. तर पोळ्या झाल्या की थोडासा कांदा आणि टोमॅटोही कट करून घेतलं, लसूणही थोडासा ठेचून घेतला. तर 4 ते 5 पोळ्या करून साईडला ठेवून देऊया आणि कुकरची हवा सोडून देऊया. तर मस्त असं कांदा आणि टोमॅटो टाकून जिरे मोहरीची फोडणी देऊन छान असं दाटसर वरण बनवून घेतलं. यातीलच थोडासा कांदा आणि टोमॅटो साईडला ठेवून दिलं. वरणामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलं. दुसरीकडे कढईमध्ये जिरं मोहरी छान असं तडतडलं की कांदा आणि टोमॅटोही चांगलं असं परतून घ्यायचं. यामध्येच थोडीशी हळद आणि लाल मिरची पावडर घालूया. परतून घेऊन कुचकरलेले बटाटे घालायचे आणि चवीप्रमाणे मीठ घालून परतून घ्यायचं आहे.
मस्त अशी बटाट्याची सुकी भाजी, वरण भात आणि गरम गरम पोळी असं ताट समोर आलं की जेवण अगदी मस्त होतं. तर स्वयंपाक झाला की लगेचच जेवायला वाढलं की अगदी पुन्हा गरम करण्याचीही गरज पडत नाही. तर मस्त असं जेवणाचं ताट तयार करूया. वरणामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. बटाट्याच्या भाजीमध्येही थोडीशी कोथिंबीर घातली. तर मस्त अशा ताटामध्ये 2 पोळ्या ठेवून द्यायच्या आणि थोडासा भात, अगदी गरम गरम असं जेवण वाढलं की जेवणाराही अगदी व्यक्ती खुश होतो. बटाट्याची सुकी भाजी आणि वरण, मस्त असा जेवणाचा बेत अवघ्या 30 मिनिटांमध्ये बनवून तयार झाला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. तसेच चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.